बंद पडलेल्या मुळा प्रवरा वीज सहकारी संस्थेच्या प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी पुन्हा त्रिसदस्यीय समिती नेमण्याचा निर्णय ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. यापूर्वी संस्थेचे महावितरणमध्ये विलिनीकरण केल्यानंतर आघाडी सरकारच्या कारकिर्दीत अशाच समित्या नेमल्या होत्या. या संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांच्या पुढाकाराने मंत्रालयात बावनकुळे यांच्यासमवेत बैठक झाली. याप्रसंगी विखे यांनी सादरीकरणाद्वारे बावनकुळे यांच्यासमोर संस्थेचे प्रश्न मांडले. यात संस्थेच्या माध्यमातून देण्यात येणारी सेवा, सरकारच्या निर्णयामुळे आर्थिक असंतुलनास संस्थेला कसं सामोरं जावं लागलं याची आकडेवारीसह माहिती दिली आहे. संस्थेच्या ग्राहक सभासदांच्या न्याय हक्कांसाठी संस्थेची न्यायालयातही लढाई सुरू आहे. न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणेच सरकारने देय असलेल्या रकमा संस्थेस विहित कालावधीत दिल्या असत्या तर संस्थेसमोरील आर्थिक संकट उभं राहिलं नसतं, याकडे विखे यांनी मंत्र्यांचं लक्ष वेधलं. संस्थेच्या प्रलंबित प्रश्नांबाबत यापूर्वीही अनेकदा बैठका झाल्यात. बैठकीतील निर्णयांची अंमलबजावणी होत नसल्याने प्रश्न प्रलंबित राहत आहेत. याबाबत कधीतरी योग्य तो निर्णय घेऊन सरकारने संस्थेबाबत सकारात्मक भूमिका घेण्यासाठी सर्व स्तरावर अभ्यास करावा, अशा सूचनाही त्यांनी मंत्र्यांना दिल्यात. LSS news, Ahmednagar.